नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही आपली शिपाई आणि हमाल पदासाठी स्वच्छता चाचणी होणार होती त्याची बरेच विद्यार्थी या ठिकाणी वाट पाहत बसलेले होते आणि अखेर जिल्हा न्यायालय भरतीच्या शिपाई आणि हमाल पदासाठी जी स्वच्छता आणि सक्रियता चाचणी आहे त्याचं नोटिफिकेशन या ठिकाणी निघलेलं आहे. आता या नोटिफिकेशनमध्ये काय म्हणलेलं आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की एक नंबरचा मुद्दा जो आहे तो एक नंबरच्या मुद्द्यामध्ये त्याने असं सांगितलेलं आहे की पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवाराने ज्या ठिकाणी अर्ज केला आहे तिथे जाऊन दिनांक 1/8/2024, दिनांक 1/8/2024 ते या ठिकाणी बघा 5/8/2024 च्या दरम्यान न्यायालयीन सुट्ट्या वगळून अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी वापरलेले त्याच्या स्वयं साक्षांकित छायाप्रतीसह संबंधित जिल्हा न्यायालयात जमा करणे आवश्यक आहे. बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्ट दिलेली आहे म्हणजे तुमची परीक्षा ज्या जिल्ह्याच्या मार्फत झालेली आहे, आता तुम्ही स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी जे काही तुमचं मूळ प्रवेशपत्र होतं ते प्रवेशपत्राची स्वयंसाक्षांकित छायाप्रत म्हणजे ट्रू कॉपी न्यायची आहे आणि ती जिल्हा न्यायालयामध्ये ते मूळ प्रवेशपत्र, तुमचा मूळ अर्ज आणि त्याच्या स्वयंसाक्षांकित छायाप्रती म्हणजेच काय तर त्याच्या ट्रू कॉपी तुम्ही तिथे घेऊन जायचं आणि जमा करायचं आहे. आणि त्याची वेळ तुम्हाला किती दिलेला आहे, 1/8/2024 ते या ठिकाणी बघा 5/8 म्हणजे 5 तारखेपर्यंत, 5 ऑगस्ट 2024 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, हे घेऊन तुम्ही कुठं जायचं आहे, संबंधित जिल्हा न्यायालयामध्ये जायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला होता त्या ठिकाणी. आणि तुम्ही जे परीक्षेच्या वेळी वापरलेलं मूळ प्रवेशपत्र आहे आणि तुमचा जो मूळ अर्ज आहे त्या अर्जाच्या ट्रू कॉप्या काय करायचा आहे, त्या जिल्हा न्यायालयामध्ये जाऊन जमा करायचा आहे. आणि तिथे गेल्यानंतर तुमच्या अर्जाची आणि मूळ प्रवेशपत्राची या ठिकाणी तपासणी झाल्याच्या नंतर जिल्हा न्यायालय त्या ठिकाणचे जे संबंधित असतील ते काय करतील, तुम्हाला मूळ प्रवेशपत्र परत करतील. या ठिकाणी म्हणलेलं आहे बघा, मूळ प्रवेशपत्र उमेदवारास काय करतील, परत करतील. किंवा ज्या वेळेला तुमचा अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र आणि त्या ट्रू कॉपी ज्यावेळेस तुमचं चेक करून होईल त्यानंतर त्याची पडताळणी झाल्यानंतर काय करतील, तुम्हाला मूळ प्रवेशपत्र परत करतील आणि आपल्याकडे छायांकित प्रती ठेवून घेतील. आणि त्याच्यानंतर मग कोणत्या दिवशी आपली स्वच्छता चाचणी होणार आहे ते काय केलं जाईल, या न्यायालयाच्या अधिकृत नोटीस बोर्डवरती किंवा वेबसाईटवरती लावलं जाईल. ते आपण काय करायचं आहे, नियमितपणे तपासायचं आहे. तर ही मित्रांनो अतिशय महत्त्वाची नोटिफिकेशन होती. या संदर्भामध्ये आपण अजून पुढचा व्हिडिओ येणार आहे की स्वच्छता चाचणी कशी असेल, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असतील हे देखील आपण पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. धन्यवाद.